श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नात्याचं ओझं. गावाच्या एका टोकाला मोहनचं छोटंसं घर होतं. घर म्हटलं की खरं तर विटा, सिमेंट आणि छप्पर असं एक बांधकाम. पण त्यात राहणाऱ्या माणसाच्या मनात खूप मोठ्या कहाण्या दडल्या होत्या. मोहन साध्या कंपनीत काम करणारा मध्यमवर्गीय माणूस. पत्नी सविता आणि दोन लहान मुलं. आठवीत शिकणारी मुलगी प्रज्ञा आणि पाचवीत शिकणारा मुलगा अभि. रोजचं आयुष्य कसंबसं चाललं होतं. पगार येताच अर्धा घरखर्चात आणि अर्धा उरलेला कर्जफेडीत जायचं. तरीही मोहनच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचं. मोहनला एक बहीण होती, रेखा. वयाने लहान, पण स्वभावाने जरा हट्टी. लग्न झालं होतं, नवरा चांगल्या कंपनीत काम करायचा. त्यांना दोन मुलं होती. शहरात फ्लॅट होता. पाहता त्यांच्या घरात काहीच कमी नव्हतं. पण रेखाच्या मनात एक सवय पक्की बसलेली होती. भाऊ आहे ना, त्यानेच सगळं करायचं. तिला नवीन साडी हवी असेल, मुलांना खेळणी हवी असतील की कधी घरासाठी एखादी वस्तू हवी असेल, पहिली आठवण यायची ती मोहनची. अरे भाऊ, पंधराशे रुपये पाठवशील का? साडी पाहिलीय, उद्या ऑफर संपेल. किंवा भाऊ, मुलांच्या शाळेत प्रोजेक्ट आहे, सामान घ्यायचंय, तूच बघ. असं सतत. मोहनही बहिणीवर जीवापाड प्रेम करणारा. लहानपणी आईवडील गेल्यानंतर दोघं एकमेकांसाठी सगळं होते. तेव्हापासून मोहनला वाटायचं, बहीण म्हणजे माझी जबाबदारी. आईवडील नाहीत म्हणून तिच्या प्रत्येक मागणीवर तो तयार व्हायचा. पण वास्तव वेगळं होतं. मोहनचं स्वतःचं आयुष्य ताणाने भरलेलं. पगार फार मोठा नव्हता. त्यात मुलांचं शिक्षण, दवाखाना, घरखर्च, बँकेचं कर्ज सगळं सांभाळणं कठीण जायचं. तरीही बहीण म्हणाली की तो होकारच द्यायचा. काय हो, आज पुन्हा बँकेत जाऊन पैसे काढले का? सविता विचारायची. मोहन हसून म्हणायचा, हो, रेखासाठी थोडं पाहिजे होतं. ते ऐकताच सविता चिडचिड करायची. पुन्हा? अहो, आपलं घर बघा, मुलांच्या फीची तारीख जवळ आलीय. आपण काय झाडावरून पैसे गोळा करतो का? मोहन गप्प. त्याला बायकोचं बरोबर वाटायचं, पण मनाला जिंकणं कठीण होतं. तो मनाशी म्हणायचा, बहिणीला नाही म्हणणं म्हणजे आईला नाही म्हणण्यासारखं आहे. एकदा असं झालं. रेखाने फोन करून सांगितलं, भाऊ, नवीन फ्रीज पाहिलाय, जुना चालत नाही. थोडे पैसे दे, बाकी आम्ही बघू. मोहनच्या मनात विचारांची गर्दी झाली. स्वतःच्या घरातल्या फ्रीजचं दारसुद्धा नीट लागत नव्हतं. पण तो बहिणीसाठी धावला.
थोडं कर्ज काढलं, थोडं सेव्हिंग उकरून दिलं. घरी आल्यावर सविता तोंडावरच बोलली, आपल्याकडे दहा वर्षांचा फ्रीज आहे. तो दुरुस्त केला नाही आणि बहिणीसाठी नवीन का? आणि त्यांचं घर आपल्यापेक्षा चांगलं आहे. त्यांना खरंच कमी आहे का? मोहन काही बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर फक्त ओशाळलेलं हास्य होतं. रेखाला मात्र याची फिकीर नव्हती. तिचं म्हणणं एकच, माझा भाऊ आहे ना, माझ्यासाठी काहीही करेल. मोहनच्या डोक्यात कायम लहानपणीच्या आठवणी फिरत राहायच्या. आईवडील गेले तेव्हा रेखा फक्त दहा वर्षांची होती. मोहन मोठा म्हणून तिला सगळं पुरवणं त्याची जबाबदारी झाली. लहानपणी तो तिला चॉकलेट आणून द्यायचा, कधी वही, पुस्तकं. तेव्हापासून रेखाला वाटायचं, भाऊ म्हणजे तिचा आधार. पण काळ बदलला होता. आता मोहनचा स्वतःचा संसार होता. तरीही त्याचं मन तिथेच अडकलेलं. कधी कधी सविता शांतपणे म्हणायची, तुम्ही तुमच्या बहिणीसाठी इतकं करता, पण ती कधी तुमच्या मुलांसाठी विचार करते का? एकदा जरी मी काही मदत करू का असं तिने विचारलंय का? मोहन गप्प. त्याला सत्य ठाऊक होतं, पण मान्य करायला मन धजावत नव्हतं. सविताच्या चेहऱ्यावर कायम चिंता. मुलांच्या वह्या, फी, कपडे सगळं बाकी होतं. मोहन मात्र प्रत्येक महिन्यात थोडं थोडं बहिणीकडे द्यायचाच. कधी कधी रात्री सविता आणि मोहनमध्ये वाद व्हायचे. सविता म्हणायची, मोहन, आपण किती कर्ज काढणार? कर्जफेड करायचं की बहिणीला पुरवायचं? आपलं घर कोसळेल या प्रकारे. मोहन डोळे मिटून ऐकत बसायचा. त्याच्या मनात फक्त एकच विचार फिरायचा, रेखाला जर गरज आहे तर मी नको म्हटलं तर ती कोणाकडे जाईल? रेखा भावाच्या परिस्थितीकडे फारसं लक्ष द्यायची नाही. भाऊ, तू तर माझा बाप आहेस. मला तू दिलं नाही तर कोण देईल? ती म्हणायची. मोहनच्या डोळ्यात पाणी यायचं. त्याला खरंच वाटायचं, मीच तिच्यासाठी बापासारखा आहे. पण त्याचा स्वतःचा संसार मात्र तुटायला लागला होता. एका रविवारी रेखा थेट घरी आली. चेहऱ्यावर हसू, हातात मोबाईल. भाऊ, पाहिलंस का? नवीन फोन आलाय. खूप छान कॅमेरा आहे. पण किंमत जरा जास्त आहे. थोडं तू दिलंस तर उरलेलं मी सांभाळेन. मोहन हसत तिचं बोलणं ऐकत राहिला. त्याच वेळी सविता स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिने हे ऐकून भांडणाला सुरुवात केली. बस झालं आता. तुला काही कमी नाही. तुझा नवरा चांगली कमाई करतो. तरीही प्रत्येक गोष्टीसाठी तू आमच्या घराकडे का बघतेस? आम्ही कर्जात बुडालोय हे तुला दिसत नाही का? रेखाचा चेहरा पडला. तिला वाटलं, वहिनीला माझी किंमत नाही. मोहन मात्र मध्ये पडून म्हणाला, सविता, शांत हो. रेखा माझी बहीण आहे. तिच्यासाठी काहीही करायला मला आवडतं. ते ऐकून सविता रागाने तिथून निघून गेली. घरात तणाव पसरला. मोहन मनातल्या मनात विचार करत राहिला, मी खरंच बरोबर करतोय का? पण बहिणीच्या चेहऱ्याकडे पाहून पुन्हा तो मवाळ झाला. मोहनसाठी दिवस जसे जसे पुढे सरकत होते, तसं तसं त्याचं आयुष्य दोन वेगळ्या दिशांना खेचलं जात होतं. एका बाजूला बहीण रेखाच्या मागण्या, तर दुसऱ्या बाजूला स्वतःचं कुटुंब, पत्नी सविता आणि दोन मुलं. दोन्ही बाजूला त्यांचं हृदय बांधलेलं होतं, पण खिसा मात्र रिकामा पडत चालला होता. रेखा वारंवार फोन करायची, "भाऊ, मुलांना क्लासेस लावायचे आहेत. आत्ताच्या मुलांना स्पर्धा खूप आहे. तूच थोडं मदत कर." किंवा "भाऊ, उद्या लग्नाला जायचं आहे, मला छान साडी पाहिजे." मोहनने काही वेळा तिच्या फोनला उशिरा उत्तर द्यायचं ठरवलं. पण रेखा हट्टी, ती थेट घरात यायची. "भाऊ, तू नाही म्हणालास तरी मी नाही ऐकणार. मला हवंय ते मला मिळालंच पाहिजे." मोहन फक्त हसत मान हलवायचा. सविता मात्र हे सगळं सहन करत नव्हती. एका रात्री जेवताना तिने विचारलं, "मोहन, सांगा ना खरं, आपण महिन्याला किती वाचवतो? फी, वह्या, वीज बिल, बाजार खर्च सगळं भागवून उरतं किती?" मोहन गप्प. सविता पुढे म्हणाली, "आणि त्यात तुम्ही रेखाला जेवढं देता, तेवढं जर आपण मुलांसाठी ठेवायला लागलो तर? प्रज्ञाला काही दिवसांनी कॉलेजला जायचं आहे, अवीला ट्युशन लावायला लागणार आहे. पण तुम्हाला त्याची काळजी आहे का?" मोहनच्या मनाला टोचलं, पण त्याने शांतपणे उत्तर दिलं, "सविता, रेखा लहानपणापासून माझ्या भरवशावर आहे. आई-वडील नसल्यामुळे मीच तिचा आधार. जर मी नाही केलं तर कोण करणार?" सविता संतापली. तिचा नवरा आहे, त्याची कमाई आपल्यापेक्षा जास्त आहे. मग तिने का नाही त्यांच्याकडे मागावं? का प्रत्येक वेळी तुमच्याकडे येते? मोहनला उत्तर सुचलं नाही. त्याला वाटलं, सविता खरं बोलते. पण बहिणीच्या चेहऱ्यावरचं गोड बोलणं, तिचं लाडीक हट्ट त्याला नाही म्हणू देत नव्हता. एके दिवशी प्रज्ञा शाळेतून आली आणि म्हणाली, "बाबा, माझ्या वर्गातल्या सगळ्या मुलींना सायकली आहेत. माझ्याकडेच नाही आहे. तू मला आणशील का?" मोहन गोंधळला. त्याच्याजवळ पैसे नव्हते. पण त्याने उत्तर दिलं, "थोडे दिवस थांब गं, मी पाहतो." प्रज्ञा शांत झाली, पण तिच्या डोळ्यांत निराशा होती. सविता मात्र बाजूला उभी राहून पाहत होती. तिच्या मनात विचारांची वादळं उसळली. आपली मुलं निरागसपणे काहीतरी मागतात आणि आपण थांब म्हणतो. पण बहीण काहीही मागते आणि आपण लगेच पुरवतो.
त्या रात्री वाद टोकाला गेला. सविता जोरात म्हणाली, "मोहन, मला आता सहन होत नाही. तुमची बहीण म्हणजे तुम्हाला सर्वकाही वाटते, पण तिच्यासाठी तुम्ही स्वतःच्या घराकडे दुर्लक्ष करताय. किती दिवस असं चालणार?" मोहन डोळ्यात पाणी आणून म्हणाला, "सविता, तू समजून घे. रेखा माझ्यासाठी फक्त बहीण नाही, ती माझ्या आई-वडिलांची आठवण आहे. तिच्या मागण्या पूर्ण करून मला समाधान मिळतं." सविता रागाने म्हणाली, "समाधान मिळतं? आणि आपली मुलं, त्यांचं काय? तेव्हा तुम्हाला समाधान मिळतं का, जेव्हा आपण त्यांना नाही म्हणतो? उद्या ते विचारतील की बाबा आम्हाला का नाही देत, तर काय उत्तर द्याल?" मोहन शांत बसला. खोलीत शांतता पसरली. मुलं दूर उभी राहून आई-वडिलांचं भांडण ऐकत होती. त्यांचं लहानसं मन गोंधळून गेलं होतं. रेखा मात्र अजूनही तिच्या धुंदीत होती. कधी कधी ती थेट मैत्रिणींना सांगायची, "माझा भाऊ काहीही करून देतो मला. मला कधी नाही म्हणत नाही." मैत्रिणी हसायच्या. काही जणी तर थोडं टोचून बोलायच्या, "वा, भारी आहे तुझा भाऊ, पण त्याची बायको काही बोलत नाही का?" रेखा हसून म्हणायची, "अरे, वहिनीचं कामच आहे तक्रार करणं. भाऊ आहे ना माझ्याकडे, बस." हे बोलणं मोहनपर्यंत थेट पोहोचत नव्हतं, पण थोडं थोडं त्याच्या कानावर येत होतं. तरीही त्याने दुर्लक्ष केलं. मोहनने घेतलेली कर्जं वाढत होती. बँकेचे फोन यायचे, कधी वसुलीदार दार ठोठावायचे. सविताला लाज वाटायची. हे असं किती दिवस चालणार? ती विचारायची. मोहन फक्त डोकं खाली घालायचा. त्याच्या मनात संघर्ष होता. एका बाजूला बहीण, जी त्याच्यावर अवलंबून होती. दुसऱ्या बाजूला बायको, मुलं, जे त्याच्यावर जगायला अवलंबून होते. त्याला असं वाटायचं की तो दोन वेगळ्या जगांमध्ये अडकलेला आहे आणि दोन्ही बाजूने ओढलं जात आहे. कधी कधी शेजारी कुजबुज करायचे, "मोहन खूप चांगला आहे, पण बहिणीला जरा जास्तच सांभाळतो. स्वतःच्या घराकडे लक्ष नाही." सविताला हे ऐकून अपमानासारखं वाटायचं. तिला राग यायचा की लोक बरोबर बोलतात, पण नवऱ्याला कसं समजवायचं? एकदा प्रज्ञाच्या शाळेतली फी भरायची राहिली. शाळेतून नोटीस आली. सविताने रडत मोहनला दाखवली. मोहन थरथरत नोटीस वाचत राहिला. त्याच दिवशी रेखाचा फोन आला, "भाऊ, मला मुलांसाठी लॅपटॉप घ्यायचा आहे. थोडे पैसे देशील का?"
मोहन द्विधा मनस्थितीत होता. डोळ्यांसमोर मुलींची फी आणि कानात बहिणीचा गोड आवाज. शेवटी त्याने पुन्हा होकार दिला. सविताने हे ऐकून जोरात दरवाजा आपटला. "तुम्हाला आपली मुलं दिसत नाहीत का? त्यांचं शिक्षण धोक्यात आलं आहे आणि तुम्ही बहिणीसाठी लॅपटॉप विकत घेणार आहात? मला आता वाटतं तुम्ही नवरा, बाप नाहीत, फक्त तुमच्या बहिणीचा नोकर आहात." ही वाक्यं ऐकून मोहनच्या हृदयाला घाव बसला. पण त्याने काही उत्तर दिलं नाही. संपूर्ण घरात तणाव पसरला. मुलं शांत झाली होती. सविता अधिक चिडचिड करू लागली. मोहन मात्र आतून तुटत होता. त्याला वाटत होतं की मी काय चुकीचं करतोय? बहिणीसाठी करतोय, यात दोष कुठे? पण त्याच वेळी मुलं, बायको यांचं दुःख पाहून त्याचं मन कुरतडत होतं. एका रात्री मोहन एकटाच छतावर बसला होता. आकाशात चांदणं होतं, पण त्याच्या मनात काळोख. तो विचार करत होता, मी कोणाचा खरा आहे? बहिणीचा की बायकोचा, मुलांचा? मी बहिणीचं रक्षण करतो, पण स्वतःच्या कुटुंबाचं काय? त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याला जाणवत होतं की घरातील तणाव आता फक्त भांडणापुरता राहिलेला नाही, तो हळूहळू नात्यांना कुरतडत आहे. मोहनचं आयुष्य आता जणू एका न दिसणाऱ्या दोरीवर चालण्यासारखं झालं होतं. एका बाजूला बहिणीचं सततचं ओझं, तर दुसऱ्या बाजूला स्वतःच्या घरातला वाद. रोज कामावरून घरी परतताना त्याला अंगावर जणू शंभर किलोचं ओझं घेऊन चालल्यासारखं वाटायचं. त्याच्या डोक्यात सतत एकच विचार घुटमळत असे, मी कुणासाठी जगतोय? माझ्या बहिणीसाठी की माझ्या कुटुंबासाठी? एका दिवशी रेखाने फोन केला. "भाऊ, ऐक ना, माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे. मला एक भारी नेकलेस घ्यायचा आहे. तू थोडे पैसे the less तर मला सहज जमेल." मोहन थोडा वेळ शांत राहिला. त्याच्या खिशात त्या महिन्यातले पैसे आधीच संपले होते. ऑफिसमध्येही बोनस मिळाला नव्हता. पण तरीही तो म्हणाला, "ठीक आहे, बघतो मी." सविता जवळच उभी होती. तिला पुन्हा राग आला. "मोहन, तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय? आपल्याकडे घराचं गॅस बिल भरायला पैसे नाहीत आणि तुम्ही बहिणीसाठी दागिन्यांचा विचार करताय?" मोहनने काही उत्तर दिलं नाही. त्याने फक्त फोन ठेवला आणि शांतपणे बाहेर गेला. त्याच दिवशी मोहन कामावरून घरी येत होता. रस्त्यावरून जाताना त्याला एका कॅफेतून रेखाचा आवाज ऐकू आला. ती आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारत होती.
ती म्हणाली, माझा भाऊ म्हणजे अगदी भोळा आहे. मी काहीही मागितलं की लगेच देतो. खरं तर तो काही फार कमावत नाही, पण तरीही माझ्या मागे धावतो. मला कधी नाही म्हणालाच नाही. पण खरं सांगू का, बाकी लोकांचे भाऊ त्यांच्या बहिणींना गाड्या, फ्लॅट विकत घेतात. माझा भाऊ काही मोठं करू शकला नाही. मोहनच्या कानावर हे शब्द पडले आणि तो जणू विजेचा धक्का बसल्यासारखा थांबला. मोहन थिजून गेला. हे काय ऐकलं मी? त्याने डोळ्यातून अश्रू पुसले. इतक्या वर्षांपासून तो बहिणीसाठी कर्ज काढत होता. स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करत होता. बायको, मुलांच्या गरजा मागे सारत होता. आणि त्याच्याबद्दल बहिणीला हेच वाटतं? त्याला वाटलं जणू त्याचं हृदय कुणीतरी हातात धरून ठेचून टाकलं. तो हळूच मागे वळाला. कॅफेत आत जाण्याची ताकद त्याच्यात नव्हती. त्याचे पाय थरथरत होते. त्या रात्री मोहन घरी आला, पण काही बोलला नाही. जेवण न करता तो थेट झोपायला गेला. सविताने विचारलं, काय झालं? तब्येत बरी नाही का? पण त्याने उत्तर दिलं नाही. दुसऱ्या दिवशी कामाला गेला, तरी तो शांतच होता. सहकाऱ्यांनी विचारलं, काय रे मोहन, खूप गप्प आहेस? सगळं ठीक आहे ना? तो फक्त हसून टाळायचा. रेखाने पुन्हा पुन्हा फोन केला, पण मोहन उचलत नव्हता. कधी मेसेज येई, भाऊ, काय झालं? तू बोलत नाहीस? पण मोहन उत्तर देत नसे. त्याच्या मनात विचार सुरू होते, मी तिच्यासाठी आयुष्यभर करत राहिलो, पण तिच्या डोळ्यांत माझी किंमत एवढीच. सविताला जाणवलं की मोहन बदलला आहे. आधी बहिणीसाठी धावणारा तो आता शांत झाला होता. एका दिवशी सविताने विचारलं, मोहन, खरं सांगा ना, काय झालंय? तुमचं मन कुठे आहे? मोहनने डोळ्यात पाणी आणलं, पण काही बोलला नाही. सविता त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, मी तुमच्या डोळ्यातलं दुःख बघते. मला काही सांगाल का? काय झालंय? मोहन फक्त म्हणाला, सविता, मी खूप चुकलो. इतकी वर्षं मी बहिणीला सर्व काही मानलं. पण मला आता समजलं की तिच्या डोळ्यांत माझी किंमत नाही. मला वाटलं मी तिचा आधार आहे, पण ती मला फक्त पैशाचं झाड समजते. हे ऐकून सविताच्या डोळ्यातही पाणी आलं. मोहनचं आता कामावरही लक्ष लागत नव्हतं. डोकं सतत गुंतलेलं. त्याला असं वाटू लागलं की त्याचं आयुष्यच निरर्थक आहे. मी बहिणीला आधार दिला, पण ती म्हणते तो काही मोठं करत नाही. मी माझ्या मुलांना थांब म्हणतो, पण बहिणीसाठी लगेच धावतो. शेवटी माझ्याकडे आहे तरी काय?
तो आतून कोसळत चालला होता. एका संध्याकाळी तो मंदिरात गेला. देवासमोर बसून डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. देवा, मी कुठे चुकलो? मी फक्त बहिणीचं सुख पाहिलं, तिच्या मागण्या पूर्ण केल्या. पण मला परत मिळालं काय? अपमान. तिला वाटतं मी काहीच करत नाही. मी काय कमी पडलो? त्याचं मन जणू स्वतःशीच वाद घालत होतं. मोहनने ठरवलं, आता बहिणीसाठी काही करायचं नाही. त्याने फोनला उत्तर देणं थांबवलं, भेटणं कमी केलं. रेखाला आश्चर्य वाटलं. ती वारंवार म्हणायची, भाऊ, तू रागावलास का? मी काही चुकीचं बोलले का? पण मोहन काही बोलत नसे. रेखा सुरुवातीला दुर्लक्ष करत होती. तिला वाटलं, भाऊ जरा व्यस्त असेल, नंतर बोलायला लागेल. पण दिवसागणिक मोहनचं मौन वाढत गेलं. तिला हळूहळू जाणवायला लागलं की काहीतरी गंभीर घडलंय. तिने नवऱ्याशी बोललं, तुमच्या लक्षात येतंय का, भाऊ मला टाळतोय? आधी मी काही म्हटलं की लगेच धावून यायचा. आता फोनही उचलत नाही. नवराही म्हणाला, खरं सांगू का, तूच थोडं जास्त घेतलंस त्यांच्याकडून. त्यांची परिस्थिती पाहूनही तू मागत राहिलीस. आता त्याला त्रास होणं स्वाभाविक आहे. रेखा प्रथम नाराज झाली. पण नंतर तिला थोडं थोडं सत्य उमगायला लागलं. एका रात्री मोहन एकटाच बसला होता. डोळ्यांत अश्रू, हातात बँकेच्या कर्जाची नोटीस. त्याला जाणवलं, मी माझं आयुष्यच वाया घालवलं का? त्याचं मन एवढं निराश झालं होतं की त्याला जगायची इच्छा उरली नाही. तो छतावर गेला आणि शांतपणे आकाशाकडे पाहू लागला. देवा, जर माझ्या त्यागाची किंमत कुणालाच नाही, तर माझं अस्तित्व तरी कशासाठी? त्या क्षणी त्याच्या डोळ्यांतून ओघळलेलं पाणी जमिनीवर पडत होतं आणि त्याच्या मनातला निर्धार अधिक घट्ट होत चालला होता. मोहनचा फोन बंद राहणं, त्याचं शांत राहणं, भेटायला न येणं, हे सगळं रेखाच्या डोक्यात प्रश्नचिन्ह निर्माण करू लागलं. पूर्वी दिवसातून तीन वेळा फोन करणारा भाऊ आता महिन्यातून एकदाही बोलला नाही. सुरुवातीला रेखा रुसली. काय झालंय भावाला? माझ्याशी बोलायला वेळ नाही? नेहमीसारखा का वागत नाही? ती स्वतःला समजावत होती, ठीक आहे, कदाचित तो कामामध्ये व्यस्त असेल, काही दिवस थांबूया. पण दिवस महिन्यात बदलले आणि तिच्या मनात बेचैनी वाढत गेली. एका संध्याकाळी रेखा आपल्या नवऱ्याशी बोलत होती. माझा भाऊ मला दुर्लक्ष करतोय. आधी तो काहीही करून द्यायचा, आता तर साधा फोनही करत नाही. काहीतरी घडलंय, पण काय? नवरा शांतपणे म्हणाला, रेखा, तुला खरं सांगू का? मी अनेकदा पाहिलंय, तू त्यांच्याकडून खूप काही मागत होतीस. त्यांचं स्वतःचं घर, मुलं, जबाबदाऱ्या आहेत. तरीही तो तुझ्यासाठी धावत राहिला.
पण तू त्यांची किंमत करत नव्हतीस. मी तुला तुझ्या मैत्रिणींसोबत भावाची टिंगल उडवताना ऐकलं. कदाचित त्यांनाही काही समजलं असेल. कदाचित त्यांच्या मनाला कळलं असेल की तू त्यांच्या त्यागाची कदर करत नाहीस. रेखा भुवया उंचावत म्हणाली, मी त्याची कदर करत नाही. तो माझा भाऊ आहे. मी त्याच्याकडून घेतलं, पण तो माझ्यासाठी तर आहे. नवरा पुढे म्हणाला, हो, पण कधी तू त्याच्यासाठी काही केलंस का? त्यांच्या मुलासाठी, त्याच्या घरासाठी? तू त्याला फक्त देणारा मानलंस. पण तोही माणूस आहे. त्यालाही वेदना होतात. रेखाला प्रथम या शब्दाचा राग आला. पण त्या रात्री ती झोपलीच नाही. नवऱ्याचे वाक्य तिच्या डोक्यात घुमत राहिले. दुसऱ्या दिवशी रेखा तिच्या एका मैत्रिणीकडे गेली. गप्पा मारताना तिने सहज म्हटलं, माझा भाऊ हल्ली बदललाय. तो मला काही देत नाही. मैत्रीण थोडं हसून म्हणाली, अगं, एवढं त्याने केलं तरी तू अजून काय अपेक्षा ठेवतेस? खरं सांगायचं तर तो तुझ्यासाठी जसा त्याग करतो, ते दुसरा कुठलाही भाऊ केला नसता. तुला वाटतं का त्याच्याकडे पैशाचा डोंगर आहे? मी ऐकलंय त्याच्यावर कर्ज चढलंय. आणि तरीही तू. रेखाचा चेहरा फिकट झाला. कर्ज? हो, मैत्रीण म्हणाली, तुझ्या वहिनीने एकदा सांगितलं होतं, त्यांनी घर सांभाळताना खूप त्रास सहन केलेत. रेखा थिजून बसली. तिला पहिल्यांदाच जाणवलं, माझा भाऊ माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करत होता आणि मी त्याला किंमत न देता उलट तो काहीच करत नाही असं बोलले. तिच्या हृदयात अपराधीपणाचं सावट दाटू लागलं. रेखाने ठरवलं, भाऊला भेटायलाच हवं. ती थेट मोहनच्या घरी गेली. दरवाजा उघडला तर समोर सविता उभी होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि राग दोन्ही दिसत होते. रेखा हळू आवाजात म्हणाली, वहिनी, भाऊ आहे का? सविता उत्तरली, आहे आत. पण हल्ली ते कुणाशी फारसं बोलत नाहीत. रेखा हळूच आत गेली. मोहन खुर्चीवर बसलेला होता. त्याच्या हातात कर्जाची फाईल होती, डोळ्यात पाणी. रेखाला पाहताच त्याने डोळे वळवले. भाऊ, रेखा कुजबुजली. मोहन शांत राहिला. रेखाचं मन पिळवटून गेलं. ती त्याच्याजवळ बसली आणि म्हणाली, भाऊ, तू माझ्याशी बोलत का नाहीस? मी काय चूक केली? मोहनने डोळ्यातले अश्रू पुसले. त्याचा आवाज जड झाला होता. रेखा, मी आयुष्यभर तुला माझं मानलं. माझ्या मुलांच्या गरजा मागे टाकूनही तुझ्यासाठी धावलो. पण मला त्या दिवशी तुझं बोलणं ऐकायला मिळालं. तू म्हणालीस, माझा भाऊ काही करत नाही. त्या शब्दांनी माझं मन फाटलं. रेखा, मी तुझ्यासाठी काय नाही केलं? पण तरीही तुझ्या डोळ्यात माझी किंमत नाही. रेखा हादरली. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचं सावट पसरलं. भाऊ, मी मी असं बोलले खरं, पण मी समजूनच घेतलं नाही. माझ्या तोंडून चुकीचं निघालं. मला माफ कर.
मोहन उठला आणि म्हणाला, माफी? त्या शब्दांनी मला आतून मारून टाकलंय रेखा. मी आता आणखी नाही झेपवू शकत. माझं घर, माझी मुलं, माझं भविष्य, मला त्यांच्यासाठी जगायचं आहे. रेखा जोरात रडू लागली. भाऊ, मी चुकले. मला कधी जाणवलंच नाही की तू किती त्रास घेतोय. मला वाटायचं, माझा भाऊ आहे म्हणजे माझा हक्क आहे. पण मी फक्त मागत राहिले. तुझ्या त्यागाची किंमत मला कळालीच नाही. मला माफ कर भाऊ. आता मला काहीच नकोय. फक्त तुझं मन मला परत मिळावं, हीच इच्छा आहे. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. मोहन शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात अजूनही जखम होती. पण बहिणीच्या डोळ्यातलं प्रांजळ दुःख पाहून त्याच्या मनातली कठोरता हळूहळू वितळू लागली. सविता बाहेरून हे सगळं ऐकत होती. ती पुढे आली आणि म्हणाली, रेखा, तुला आता कळतंय हेच मोठं आहे. मोहनने इतका त्याग केला की त्याचं मनच तुटलं. पण जर तू खरंच बदललीस, तर कदाचित त्यांचं मनही सावरू शकेल. रेखा सविताच्या पायाशी बसली. वहिनी, मला माफ करा. मी तुम्हाला किती त्रास दिला, तुम्ही किती सहन केलं. आतापासून मी कधी काही मागणार नाही. उलट मी माझ्या भावाच्या घरासाठी काही करायला तयार आहे. सविताने तिला उठवलं आणि मिठीत घेतलं. मोहन अजूनही शांत होता, पण त्याच्या मनातली भिंत हळूहळू तुटत चालली होती. तो म्हणाला, रेखा, मला फक्त एवढंच हवंय. तू मला पैशाच्या झाडासारखं बघू नकोस. मी तुझा भाऊ आहे, आयुष्यभर राहीन. पण मी फक्त तुला देण्यासाठीच नाही, तुझ्या आनंद दुःखात सोबत राहण्यासाठी आहे. रेखाने मान डोलावली. हो भाऊ, मला आता कळलंय. मी खरंच बदलणार आहे. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण यावेळेस ते दुःखाचे नव्हते. ते होते पश्चात्ताप आणि नातं परत मिळाल्याचा दिलासा. त्या दिवसानंतर रेखा खरंच बदलली. तिने पुन्हा कधीही पैशाची मागणी केली नाही. उलट ती भावाच्या मुलांसाठी वह्या, पुस्तके, कपडे घेऊन जायची. मोहनच्या मनातल्या जखमा पूर्ण भरल्या नाहीत, पण बहिणीच्या या बदलाने त्याला आयुष्याबद्दल नवी ताकद मिळाली. कथेच्या शेवटी एक शिकवण उमटली. आपल्या जवळच्या माणसांनी केलेल्या त्यागाची वेळेत कदर करायला हवी. कारण शब्दांनी कधी कधी अशा जखमा होतात, ज्या आयुष्यभर ठसठसत राहतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.